आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या. नाशिक जिल्ह्यातील लोकसंख्येच्या दृष्टीनं तिसऱ्या क्रमांकाचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मनमाड परिषदेमध्ये मतदानाचा लोकशाही सोहळा दोन डिसेंबर रोजी उत्साहात आणि शांततेत पार पडले. मात्र निकाल एकवीस डिसेंबर रोजी लागणार असल्यानं ईव्हीएम मशीन ज्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे त्या ठिकाणी सध्या प्रशासनाबरोबरच शहरातील उमेदवारांनी देखील कडाक्याच्या थंडीत तळ ठोकल्यानं सर्वत्र चर्चेचा विषय बनलाय. नेमकं मनमाडच्या स्ट्रॉंग रूममध्ये काय घडत आहे हे या स्पेशल रिपोर्टमधून बघूयात. यंदाच्या मनमाड नगर परिषदसाठी झालेल्या निवडणुकीत त्रेसष्ट पॉईंट एकसष्ट टक्के मतदान नोंदले गेले असून मतदान प्रक्रिया पार पडता सर्व ईव्हीएम मशीन शहरातील महात्मा बसवेश्वर चौकातील नगर परिषदेच्या ताब्यात असलेल्या वाचनालय कार्यालयात स्ट्रॉंग रूममध्ये अत्यंत कडक सुरक्षा व्यवस्थेत जमा करण्यात आल्या. दरम्यान मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी अर्थातच तीन डिसेंबर रोजी स्ट्रॉंग रूममधील ईव्हीएम मशीन सुरक्षित नसल्याचा आरोप करीत शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवारांनी काही काळ गदारोळ घातल्यानं एकच गोंधळ उडाल्याने प्रशासनाने याची दखल घेत रात्री उशिरा बाहेर गेटला सीलबंद टाळे ठोकले.
माहिती पडलं का त्या जो आमची ईव्हीएम मशीन ठेवली त्या ज्या ठिकाणी, तर तिथं खाली काही सील केलेलं नाही, फक्त वरच्या रूम मध्ये सील केलेलं आहे. म्हणजे कोणी गेलं आलं तर आम्हाला काही संबंध नाही. उद्या काही गडबड जर झाली तर ते कोणाला वेळ करायचं? त्याच्यासाठी आम्ही सांगितलं, सगळ्यांची मागणी केली. पिंटू भाऊ नाईक असेल, भाऊ भाऊ पाटील आहे, अण्णा अण्णा साहेब आहे, संतोष गोडेश्वर आहे, आम्ही सगळ्यांनी मागणी केली की बा सर्व पक्षाच्या लोकांनी तर बाबा खाली पण तुम्ही सील लावा, मध्ये कोणी जाता कामा नये. कारण काही गडबड जर झाली तर आमचं आयुष्याचं त्यांनी आम्ही तिथं पणाला लावलेले आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्वांनी तिथं मागणी केलेली आहे आणि आमची मागणी रास्त आहे तर उद्या काही याच्यात गडबड होऊ नये. प्रशासनात दिलंय पत्र आम्ही आणि आता ते त्या पद्धतीने तयारी करताय.
मान्य होऊन जाईल त्यांना.